नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, चण्या डाळीच्या पिठाचे मी आपणास मस्त अशा करंज्या करून दाखवणार आहे. सारण तर आधीच चॅनलवर दाखवलेलं आहे, तर तुम्हाला मी करंजी तोडून दाखवते किती मस्त झालेली आहे. खुसखुशीत अशा आपल्या करंज्या होऊन जातात आणि पूर्ण आपलं छोटी करंजी आपण जर केली तर पूर्ण आपलं असं सारण भरलं जातं. त्यामुळे तुम्ही अशा प्रकारे जर तुमच्याकडे साचा असेल तर अशा प्रकारे छान तुम्ही करंज्या करून खा ह्या दिवाळी स्पेशलला. चला तर आपण रेसिपी पाहायला घेऊया. चला तर आज ताटाची शोभा वाढवणारी करंजी करायसाठी मी तुम्हाला सारण तर दाखवलेलंच आहे, तर आपल्याला आता करंजी करायला घ्यायची आहे. त्यासाठी पहिला मैदा आपण मळायला घेऊया. हे बघा, आता आपण हा मैदा घेतलेला आहे आणि तो मैदा चाळूनच घ्यायचा. हे बघा, मी मैदा व्यवस्थित आणि मी अर्धा किलोच करते, म्हणजे जरी आपण अर्धा किलोचं पीठ घेतलं तरी त्या पात्या निघून निघून आपण त्याला परत पाण्यामध्ये टाकून थोडं थोडं मिळून जातं. त्यामुळे आधी कमी पीठ घ्यायचं कधी पण करंजी करताना. आता ह्यामध्ये बघा, चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. आणि मी करंजीमध्ये हळद वापरते, माझी आई वापरायची. काही पदार्थामध्ये वापरलं पाहिजे, काही नाही वापरलं पाहिजे, हे सगळं आपण आईकडनं शिकलेलो आहे. आणि ताटातली शोभा वाढवणारी म्हणजे ही करंजी, पण बिचारीला शेवटी खाल्लं जातं. सुरुवातीला आपलं चकली, शेव ह्या असे पदार्थ खाल्ले जातात, अनारसे वगैरे. आणि करंजी काय संपला पदार्थ की काय आहे त्या करंजी, मग बिचारीला शेवटी खातात, म्हणूनच करंजी फुगते ना, असं आहे. त्यामुळे आता हे सर्व आता आपल्याला हे करून घेतले. आता ह्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. हे बघा, अर्ध्या किलोला मी फक्त एक चमचा, हा चमचा आहे ना मोठावाला, तो तेल घेतलेला आहे. आता हे गरम आहे तेल, त्यामुळे पहिलं आपण अशा प्रकारे मिक्स करून नंतर हाताने मिक्स करून घेऊया. आता हे मी व्यवस्थित मिक्स करून घेते. हे बघा, आता आपण अशा प्रकारे असं चोळून चोळून सर्व घ्यायचं, त्याला तेल सगळीकडे चारी बाजूने असं लागलं गेलं पाहिजे. आता हे मी सर्व करून घेते. आता हे बघा, आपण आता व्यवस्थित करून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये अगदी थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे मी थोडं थोडं पाणी घालून आता हे पूर्ण पीठ मी मळून घेते. आता हे मी पीठ मळून घेते आणि मग तुम्हाला भेटते. हे बघा, आता मी हे पीठ मळून घेतलेलं आहे. हे बघा, व्यवस्थित असं एकदम जास्त पण नरम नाही करायचं आणि 15 ते अर्धा तासाने आपण नंतर करायला घेऊया. आमची आई तर जरी 10-11 वाजता करायला घेतली तर दुपारी सर्वजण आल्याच्या नंतर मग आम्ही करंजी करायला घ्यायचो. पूर्वी टाकी टाकी भरून करंजी करायचो आणि आता आपल्याला थोड्याशा पण करंज्या झेपत नाही.
आता ओला कपडा लावला आहे, तर झाकून आपण नंतर थोड्या वेळाने बघूया. हे बघा, आता अर्ध्या तासाच्या जरा जास्त झालं आहे. आता आपण हे पीठ बघा नरमच व्यवस्थित राहतं, ओला कपडा लावून ठेवायचा. आता हे मी मळून घेते, अगदी थोडंसं तेलाचा हात लावून आता हे पीठ मी व्यवस्थित मळून घेते. आणि पीठ बघा किती छान आलं मस्त. हे बघा, पीठ पण आपण छान मळून घेतलं. आता आपल्याला ह्याचे गोळे काढून घ्यायचे. तर हा गोळा घ्यायचा आणि ह्याचे गोळे काढायचे आणि हा बाकीचा परत ओल्या रुमालामध्ये गुंडाळून ठेवायचा. हे बघा अशा प्रकारे, नाहीतर ते पीठ सुकलं जातं, पीठ सुकायला नाही द्यायचं. हे बघा, आता आपण अशी ह्या एका गोळ्याची अशी लाटी करून घ्यायची. अशा प्रकारे हाताने ते पटकन निघले जाणार नाही. सुरीने किंवा दोऱ्याने कापायची सवय होती, आमची आई दोऱ्याने कापायची, तर हे मी सुरीने कापते. अशा प्रकारे गोळे करून घ्यायचे. अशा प्रकारे गोळे पण ओल्या कपड्यावरच ठेवायचे, नाही तर ते गोळे सुकले जातात. आणि जसं जसं लाटायचं आहे तसं तसं आपल्याला तो गोळा काढून घ्यायचा आहे. आता आपण हे लाटायला घेऊया. हे बघा, आता आपण मैदा लावून घेतला आहे पातीला. आता आपण ही पाती व्यवस्थित लाटून घ्यायची. तुम्हाला करंज्या कशा करायच्या आहे त्यानुसार तुम्ही ही लावून घ्यायची. आता मला ही पाती कशी मी साच्यामध्ये करणार आहे. तुम्ही जर चिरण्याने कापत असाल तर तुम्ही मोठे वगैरे करू शकता गोळे. आता माझं चिरणं हे प्लास्टिकचं बरेच वर्षापासून मी वापरते, अजून मी नवीन एवढे आले बाजारात पण घेतलं नाही आहे, कारण ते त्या पात्याने मला एकदम बरं पडायचं. हे बघा, अशा प्रकारे पाती लाटून घ्यायची. मी आधी 2-3 पात्या लाटून घेते. हे बघा, अशा प्रकारे मी ह्या थोड्या पात्या लाटून घेतल्या. आता तुम्हाला कशा भरायचं ते मी दाखवते. मी साच्यामध्येच करते. हे बघा, हा माझा आपला दरवर्षीचा छोटासा छान साचा आहे. ह्यामध्ये आपण हे अशी पाती घालून ठेवायची आणि हे सारण आहे, तुम्हाला किती कमी जास्त भरायचं आहे त्यानुसार हे भरून घ्यायचं. हे बघा, हे आपलं सारण भरून झालं तर ही मी मैद्याची पेस्ट असते, म्हणजे मैदा पाण्यात घालून व्यवस्थित असं ते पाणी तयार करून ठेवलं आहे. जास्त जाड नाही, पातळ करून ठेवायचं म्हणजे व्यवस्थित चिकटलं जातं. नुसतं पाण्याचं केलं तरी चालतं. आणि अशा प्रकारे घट्ट हे बंद करून ही कडा काढून दुसऱ्या छोट्या टोपात पाणी घालून ते ठेवून द्यायचं आहे. बघा, अशा प्रकारे ही करंजी होते. अजून एक दाखवते. हे बघा, अशा प्रकारे हे ठेवते. त्यानंतर यामध्ये सारण घालून घेते. हे बघा, तुम्ही कमी जास्त काय तुम्हाला घालायचं आहे त्यानुसार तुम्ही घालू शकता. आणि अशा प्रकारे ही मैद्याची मी पेस्ट केली आहे ती याला लावून घेते. आणि असं आहे बघा, आणि कडा अशी काढून घ्यायची. जसं जसं मी बोलली ना अर्धा किलो पीठ घेतलं तर नंतर पीठ वाढत जातं. मग ह्या कडा काढल्या तर ह्या अशा पाण्यामध्ये घालून ठेवल्या ना का नंतर पीठ मळून सुकं पीठ मारून अशा प्रकारे करून घ्यायचे. हे बघा, मी छान असे बघा आकार, आणि खायला पण छोटी चांगली वाटते. कुणाला करंजी आवडत नसेल तर छोटी करंजी आवडीने उचलतात आणि चण्याच्या पिठाच्या करंज्या खूप छान होतात. आता अशा प्रकारे मी बाकी करून घेते. बघा, जसे आपण करंज्या करतो आणि खूप करंज्या झाल्या ना काय ओला कपडा वगैरे घालून ठेवायचा, त्याच्यावर पण करंज्या ठेवून पुन्हा ओला कपडा घातला आणि नंतर तळायला घेते तरी चालून जातात. पण थोड्या थोड्या झाल्या आणि तळल्या तर बऱ्या पडतात. आता मी ह्या तुम्हाला तळून दाखवते. आता आपलं तेल पण छान तापलेलं आहे. ह्यामध्ये आता मी हे करंजी सोडून घेते. गॅस बारीक नाही करायचा, थोडा फास्टच आहे. आणि किंचित मी गरम झाल्यावर किंचितच हे केलं आहे. छान यामध्ये आपल्याला किती मावतात तेवढे काढून घ्यायचे. अजून एक, आता एक बाजू झाली की अलटी पलटी करून घ्यायचं. तरी आपण तेल तापताना केलेलं. हे बघा, हे बघा, पहिलेच करंजी असे तुम्हाला दाखवते, असे बुडबुडे आलेत ते बघा. हे बघा, म्हणजे वरती जी पापुद्री येते ना त्याच्यासाठी तुम्ही मैद्याचं पीठ मळताना तेलाचं मोहन थोडंसं टाका, म्हणजे असे तुमचे करंजा चांगले त्याला बुडबुड्यासारखे हे जे पापुद्री असते ना ती येते आणि करंजी खायला पण खुसखुशीत लागते. आणि करंजीला थोडा कलर येऊ द्यायचा. आता पिवळा कलर घातला आहे म्हणून भाजली काढली असं नाही, व्यवस्थित भाजू द्यायची. हे बघा, अलटी पलटी करून आपल्याला मग ती भाजून घ्यायची. व्यवस्थित अशी भाजली गेली पाहिजे. करंजी बनवायला वेळ लागतो पण भाजायला वेळ लागत नाही. बघा, आणि छान असा कलर आला पाहिजे मस्त.
हे बघा छान अशी भाजली गेली आणि चण्याच्या पिठाची असल्यामुळे एवढा सुगंध भारी येतोय. हे बघा छोट्या छोट्या करंज्या एका ह्याच्यामध्ये मस्त असं झाऱ्यामध्ये मावतात आणि खायला पण खूप छान लागतात. आता हे आपण चाळणीमध्ये तेल निथळायसाठी काढून घेऊया. अजून एक तुम्हाला बॅच दाखवते. हे बघा अशा प्रकारे ह्यामध्ये सोडून घ्यायच्या. एक बाजू झाली की पलटी करायच्या. हे बघा एक बाजू झाली की पलटी करायची. मी किंचितच बारीक करून ठेवला आहे गॅस, एकदम फास्ट नाही आहे. हे बघा किंचितच बारीक केलं आहे, कारण जास्त असं दळ्यासारखं दिसलं नाही पाहिजे, त्यामुळे एकदा तेल तापल्यावर किंचित बारीक करायचा. आणि खूप जर करत असाल तुम्ही तर पटापटा पण होऊन जातात. हे आता मी थोडे थोडे करते आणि हे बघा कसे मस्त असे फुलले गेलेले आहे आणि खूप छान लागतात कुरकुरीत खायला अशा प्रकारे. आणि चण्याची असल्यामुळे ते आणखीन चविष्ट लागतात. कोकणातील पारंपरिक पद्धत. हे बघा छान झालेले आहेत, कलर पण बघा छान आलेले आहेत. आता अशा प्रकारे मी बाकीचे सर्व करून घेते. हे बघा असं चाळणीमध्ये घालून घ्यायचं आणि बघा दिसायला पण किती छोट्या असल्या तरी छान होत दिसतात. तर आपण पण नक्की अशा प्रकारे करा. आता मी बाकीचे पण राहिलेले ते अशा प्रकारे सर्व करून घेते आणि मग तुम्हाला भेटते. हे बघा मंडळी, छान खमंग खुसखुशीत चण्याच्या डाळीच्या पिठाच्या मी आपणास करंज्या करून दाखवलेल्या आहेत. एक नंबर अशा करंज्या लागतात. सारण तर मी माझ्या चॅनलवर आधी दिलेली आहे, तर आता ही करंजीची रेसिपी मी दिलेली आहे योग्य प्रमाणात. मला सर्व मिळून अर्धा किलो पीठ मिळालेलं आहे. त्याच्यानंतर मला थोडं पीठ वापरून पात्या काढल्याच्या नंतर पावणा किलो पिठामध्ये व्यवस्थित अशा करंज्या आपल्या भरपूर होऊन जातात. आपण पण नक्की जर साचा असेल तर अशा प्रकारे छोट्या छोट्या करंज्या करा, खायला पण खूप छान लागतात. नक्की अशा प्रकारे आपण बघा मंडळी, छान अशा खमंग चण्या डाळीच्या पिठाच्या आपणास मी करंज्या करून दाखवलेल्या आहेत. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास कायम भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, हाईप करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.